हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर व्लॉग यायला बराचसा उशीर झाला आहे, मला माहिती आहे, पण व्लॉग उशिरा येण्याचं कारण म्हणजे की आमच्या मी जिथे राहते तिथे चैत्र पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंतीला असते यात्रा. तर त्या यात्रेचं इथे सगळी लगबग चालू होती आणि दोन दिवस त्यामुळं खूप पाहुणे येत होते माझ्याकडे, त्यामुळे मला एडिट करायला अजिबात वेळ मिळाला नाही. पण मला तर हे म्हणजे आमच्याकडे जे स्थायिक आहेत, ही दोघं गावामधले जे लोकं आहेत या गावची ते तर करतातच, पण जे स्थायिक झालेले आहेत ते सुद्धा ही यात्रा आवर्जून करतात. खूप मोठा उत्सव असतो. पण मला तर ह्यावेळेस हा उत्सव काही साजरा करता नाही आले आला. त्याचं कारण म्हणजे आपल्या प्रत्येक स्त्रीला होणारे जे प्रत्येक महिन्याला येतात ते पिरियड्स, त्याच्यामुळं मी काही ते करू शकले नाही. तर त्यामुळं मला उशीर झाला आहे आणि आता मी तो तुम्हाला सांगणार आहे. एका आपल्या असा याच गोष्टीवरती मी आपला व्हिडिओ आजचा व्लॉग आहे की प्रत्येक स्त्रीला या गोष्टीतनं जावंच लागतं की एक काही स्त्रियांना हे जे पिरियड्स असतात त्यामध्ये खूप सारे त्रास होत असतात, जसं की पाय दुखणे, पाठ कंबर दुखणे, तर काहींना डोकेदुखी, मूड स्विंग्स पण होतात, काहींचे चिडचिड होते, असे बरेच ह्याच्यापेक्षा जास्तही काही त्रास आपल्याला होत असतात. तर त्या विषयावर आजचा व्लॉग आपण करणार आहोत. तर मी ह्या दिवसामध्ये कसं स्वतःला प्रसन्न ठेवते हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी छोटासा व्लॉग तयार होणार आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे मी मुलाला शाळेमध्ये पाठवलेलं आहे आणि मग त्यानंतर मी आमच्या ब्रेकफास्टची तयारी केलेली आहे, कटलेट्स बनवून ठेवलेले आहेत आणि त्यानंतर मी घेत आहे आत्ता गरम पाणी. हे मी रोजच घेत असते. गरम पाणी घेतल्याशिवाय माझा दिवस पूर्ण होत नाही. तर त्याचे बरेचसे फायदे आहेत गरम पाण्याचे, पोट वगैरे साफ राहतं आपलं आणि एकदम शांततेत शांत मन ठेवून आपण ते प्यायचं आहे. घाई गडबडीत अजिबात प्यायचं नाही पाणी. आणि दिवसभरातसुद्धा आपण जे काही पाणी पितो ते पण या दिवसांमध्ये भरपूर प्यायचं आहे. आणि त्यानंतर ही जी रोजची कामं असतात ती तर आपल्याला करायलाच लागतात, तर तीसुद्धा मी करून घेणार आहे. पण कमीत कमी काम करून आज मी आराम जास्त घेण्याचा प्रयत्न करणार आहे. जास्तीची कामं मी करणार नाही आज, कारण मी स्वतःला वेळ देणार आहे आज भरपूर. तर लवकरात लवकर ही कामं आटपून मी स्वयंपाक पण बनवणार आहे. तर आज असं ठरवलं होतं की स्वयंपाक करताना म्हणजे घरच्यांनी असं सांगितलं की आज काही जास्ती बनवू नको, का तर मला थोडंसं पेन होत असतं अशा दिवसांमध्ये. तर त्यामुळे मग आम्ही ठरवलं होतं की मिसळ करायची. तर त्यामुळं मला बराच वेळ होता, तर मी ही कामं फटाफट करून घेतली त्यामुळे. तर मी आज ब नाश्त्यासाठी बनवले होते कटलेट. तर कटलेट म्हणजे अगदी नॉर्मल बटाटे उकडून घेतले, ते स्मॅश केले, त्यामध्ये कांदा टाकला, थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकलं होतं त्याला थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी. तुम्हाला आवडत असतील तर वाटाणा किंवा गाजर वगैरे किसून तुम्हाला हवे त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. तर माझ्याकडे आत्ता अवेलेबल नव्हत्या, त्यामुळे मी साधंच केलेलं आहे. तर सोफा वगैरे आवरून झालेला आहे. त्यानंतर मग मी घर झाडून काढणार आहे. आता ह्या जे आपले आपले पिरियड्सचे दिवस असतात यामध्ये आपण योगा करणंसुद्धा आवश्यक आहे. तर मी आज माझा चालण्याचा व्यायाम रोज करत असते, तर काही कारणाने अशा जसं की आज मी तो स्किप केलेला आहे, तर मी जास्ती त्या दरम्यान यो अशा व्यायाम करत नाही किंवा जास्त कष्टाची कामंसुद्धा तुम्ही करू नका. तर तुम्ही योगा वगैरे करू शकता. अशा दिवसांमध्ये तणावग्रस्त राहू नका, थोडंसं त्यामुळे योगा केला तर आपले ताणसुद्धा कमी होईल, स्ट्रेस कमी होतो आपला. आणि जास्तीत जास्त आराम करण्याचा प्रयत्न करा. पहिले दोन दिवस तर नक्कीच हे करा, मी सुद्धा असंच करते. तर आता मी ही नाश्त्याची तयारी करून म्हणजे हे तळलेले आहेत आणि आता नाश्ता करणार आहे. तर तुम्ही बघा किती क्रिस्पी बनलेत ते, तुम्हाला आवाजसुद्धा येईल याचा, किसा कुरकुर असा आवाज येतो बघा. आता यानंतर मी करणार आहे मग आमचं सिंक साफ. तर याआधी मी स्वतःची स्किन केअर केली आहे केली आहे. तर स्वतःच्या आरोग्याकडं जसं लक्ष द्यायचं आहे तसंच आपल्या स्किनकडं सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर यासाठी तो वेळ द्या तुम्ही. तर मी आज लावलेला आहे फेस पॅक. तर मुलतानी माती, त्यामध्ये थोडंसं कॉफी पावडर आणि रोज वॉटर मिक्स करून मी आज चेहऱ्याला हा पॅक लावलेला आहे.
तर तुमच्याकडे जर रोज वॉटर नसेल तर तुम्ही कच्चं दूधसुद्धा वापरू शकता, त्याने स्किन खूप छान होते आणि आपल्याला बरंही वाटतं. असं असं काही आपली केअर केली ना की आपल्या मनालासुद्धा खूप बरं वाटतं. तर हे बघा, सिंक साफ झालेलं एकदम स्वच्छ. त्यानंतर त्यासमोर असलेला जो आरसा आहे तो सुद्धा मी स्वच्छ करून घेतला आहे. तोपर्यंत हा पॅक मी चेहऱ्यालाच लावून ठेवलेला आहे बराच वेळ, म्हणजे तो छान अगदी छान सुकून जाईल. आणि त्यानंतर हा आरसा मी टिश्यूनी पुसून घेतलेला आहे, एकदम स्वच्छ निघतो. तर अशा वेळेस मी असे स्किन केअर करत असते आणि मग आणि स्किन केअर क करतानाच ही कामं करून घेते. आता मी आंघोळ करून झाली आहे माझी, फ्रेश झाले आहे आणि मी त्यानंतरसुद्धा चेहऱ्याला आपलं जे ॲलोवेरा जेल असतं ते लावलं आहे, त्यामुळे स्किन हा हायड्रेट राहते छान दिवसभर. आता उन्हाळासुद्धा आहे त्यामुळे स्किन कोरडी पडते, तर जास्ती काही लावत नाही मी, पण हे मात्र रोज लावते मी माझ्या चेहऱ्याला. आणि याच्यानंतर मग काही तुम्हाला कॉम्पॅक्ट लावत असाल तर कॉम्पॅक्ट लावा किंवा फेस पावडर लावायची असेल तर ती फेस पावडरसुद्धा तुम्ही लावू शकता याच्यानंतर. तर मी ते फेस पावडर लावलेली आहे. या गोष्टींचा कंटाळा बिलकुल करायचा नाही आहे, कारण त्यामुळं आपण स्वतः तयार झालो ना तर आपला मूडसुद्धा चांगला राहतो. कारण अशा दिवसांमध्ये आपल्याला आपला मूड नसतो, आपली चिडचिड होत असते खूप, तर त्यामुळे हे स्वतःला थोडंसं रेडी केलं ना तर आपल्या मनालासुद्धा थोडं बरं वाटतं. तर यानंतर आता मी आवरून झाल्यानंतर पहिल्यांदा कपडे लावणार आहे मशीनला. म्हणजे मशीनला कपडे लावल्यानंतर माझा पूर्ण बाकीचं आवरेपर्यंत स्वयंपाक वगैरे मशीन कंप्लीट होऊन जाईल. तर आज मी लवकर काम आवरण्याचा प्रयत्न करते आहे, कारण की मला जास्तीत जास्त आराम मिळावा यासाठी. तर हे पहा, मी आता मशीनला कपडे लावत आहे. तर माझी मशीन गॅलरीमध्ये मी ठेवलेली आहे. तर मी बरंचसं घरातला स्पेस यूज मोकळे राहावा स्पेस, त्यामुळं मी बाहेर ठेवलेलं आहे सगळे. तर ते सुद्धा मी तुम्हाला काय पुढच्या व्लॉगमध्ये कधी जेव्हा जमेल तेव्हा दाखवेलच तुम्हाला मी माझी गॅलरी.
आता हे कपडे लावून झाले आहेत. त्यानंतर मी आता हे देवपूजा तर करायची नव्हती, तर त्यामुळे हे फुलं अशीच सुकून जातील आणि सकाळीच ही फुलं मिस्टरांनी काढून आणली होती. तर आता त्यासाठी मी काय करते, ही फुलं अशी सुकून जाण्यापेक्षा ही अशी सजवून ठेवते एका बाऊलमध्ये. त्याच्याने ह्याचा जो वास असतो ना फुलांचा, हा पूर्ण दिवसभर, चाफ्याचा वास तर तुम्हाला माहितीच असेल, पूर्ण दिवसभर घरामध्ये दरवळत राहतो आणि आपलं मनसुद्धा अगदी शांत आणि प्रसन्न राहतं. याच्यामुळे ह्याच्याकडे पाहिलं ना नुसतं तरीसुद्धा मन प्रसन्न होतं. जास्तीत जास्त जमेल तेवढं मन प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा अशा दिवसांमध्ये. तर हे पहा, मी अगदी खूप अगदी डेको डेकोरेटिव्ह नाही करणार आहे, अगदी साधं सिंपलच करणार आहे. तर हे मी दोन बनवलेले आहेत असे. तर एक मी इथं ठेवलेला आहे हॉलमध्ये, तर येता जाता याचा वास पण येतो आणि डोळ्यांच्या समोर असलं की फ्रेश पण वाटतं. आणि दुसरं मी किचनमध्ये ठेवणार आहे, तर किचनमध्ये सुद्धा आपल्याला ते डोळ्यासमोर राहील आणि फ्रेश वाटेल. ह्याच्यामध्ये मी मोगऱ्याची फुलं मुद्दामून टाकलेली आहेत, कारण त्याचा वास मला जास्त आवडतो, मोगऱ्याच्या फुलांचा सगळ्यांनाच आवडतो. तर त्यामुळं काम करायलासुद्धा मला उत्साह येईल. आणि हे समोर जे बनवलं आहे ना डेकोरेल पीस, तर तो माझ्या मुलांनी बनवलेला आहे किचनमध्ये. त्यानंतर मी थोडक्यात तुम्हाला हे दाखवते की डिशवॉशरमध्ये बघा भांडी किती स्वच्छ निघतात, किती चमकत आहेत बघा माझी भांडी. तर तुम्हाला थोडक्यात दाखवते किती चकाचक झालीत भांडी ते. आत्ता मी कुठे थोडं थोडं शिकते आहे भांडी कशी लावायची, जास्तीत जास्त भांडी कशी लावता येतील मला आणि कोणत्या प्रकारे लावता येतील, तर ते मी आत्ता हळूहळू थोडंसं ट्राय करते. हे बघा काचेची भांडीसुद्धा किती स्वच्छ निघतात आणि हे अशा प्रकारच्या डिशसुद्धा आपल्या हाताने निघत नाही कप्पे असलेल्या, तर त्यासुद्धा खूप स्वच्छ निघतात. हे पहा, ही कढईसुद्धा बघा किती स्वच्छ झालेली आहे. आता मी स्वयंपाकाची सुरुवात करते आहे. तर सुरुवातीला मी तुरीची डाळ भिजवून ठेवते थोडीशी, म्हणजे मग ती थोडी मऊ होते आणि मग कुकरच्या शिट्ट्यासुद्धा जास्ती लागत नाही आणि डाळसुद्धा एकदम मऊ शिजते. तर मला ती सवय आहे, तर तुम्हीसुद्धा करून पाहू शकता असं. तर मी आता कुकर लावणार आहे आणि असं तांदळाचा डबा बघा मी पुसून ठेवते. हा हातासरशी लगेच ही गोष्ट केली ना तर त्यावरती धूळ जमा होत नाही जास्त.
आता मला करायचं होती मिसळ, पण झालं असं की ठरवली होती मिसळ करायला, पण मला मटकी कुठेही मिळत नव्हती. खरं तर घराच्या खालीच भाजीची दुकानं आहेत एक दोन, पण तिथे मला मटकीच मिळाली नाही कुठेच. आणि एका ठिकाणी होती तर ती एकदम शिळी होती, वास येत होता त्याला. तर त्यामुळे आता काय करायचं. आणि मुलाला कसं आहे, लहान मुलांचं कसं असतं, एकदा सांगितलं ना की मिसळ करणार तर त्यांना तेच हवं असतं. तर आता काय करावं माझं, मग काय करावं, माझं डोकं चालत नव्हतं. तर मी आता असं ठरवलं की आपण वाटाणा आणूयात. तर त्याऐवजी मी वाटाणा आणला आणि मग असं वाटण तयार केलं त्याचं आणि एकदम पातळ भाजी के केली त्याची. जसं की आपण मिसळची करतो रस्सा, तर तसेच मी वाटाण्याची भाजी केली, एकदम पातळ केली. आणि मग आता ती भाजी मग मिसळसारखी घेणार आणि त्यावरती मग जेवताना कांदा, टमॅटो, कोथिंबीर, श फरसाण हे सगळं मिक्स करणार, म्हणजे ती थोडीशी मिसळसारखीच लागेल. पण खरंच खूप छान झाली होती भाजी आणि माझ्या मुलाने पण आवडीने खाल्ली. त्याला नाही एवढं वाटलं की मिसळ नाही आहे म्हणून. पहिले सुरुवातीला थो थोडा नाराज झाला होता, पण त्याला ज्यावेळेस टेस्ट केली त्यांनी तर त्याला खूप आवडली. त्यामुळे अशा प्रकारे आमचा मिसळचा बेत फसला, पण ठीक आहे, आता त्याच्याऐवजी ही भाजी मी केली वाटाण्याची. तर आता ही भाजी पण तयार झालेली आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपण थोडासा ब्रेक घ्यायचा अस घ्यावा या अशा वेळी, कारण खूप वेळ उभं राहिल्याने आपली कंबर पाय दुखू शकते अशा दिवसांमध्ये. तर मी आपल्याला अशा दिवसांमध्ये काहीतरी गोड खावंसं वाटत असतं किंवा काहींना तिखट खावंसं वाटतं. तर अशा वेळी बाहेरचं काही खाण्यापेक्षा तर हे मी मखाणे तयार केलेले आहेत, चॉकलेट मखाणे. तर ते मी तयार करून ठेवलेले असतात, तर ते मी खाणार आहे आणि असा रेस्ट थोडासा घेणार आहे. एकदम कंटिन्यू काम नाही करणार आहे उभं राहून. तर थोडा वेळ मी बसले आहे शांत आणि मग त्यानंतर हे मखाणे खाणार आहे. अगदी सोपे असतात बनवायला, जास्त वेळ लागत नाही. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की मखाणे थोडेसे तुपामध्ये रोस्ट करून घ्यायचे आहेत, अगदी थोडे. ते कुरकुरीत झाल्यानंतर आपण हे जे चॉकलेट आहे ना ते डार्क चॉकलेट आहे ते मी यूज केलेलं आहे आणि थोडीशीच आपलं नॉर्मल चॉकलेट घातलेलं आहे त्याच्यामध्ये ते मेल्ट करायचं आहे आणि मग त्यामध्ये मखाणे टाकायचे आणि मग ते फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे. तर आता हे मी रेस्ट केल्यानंतर पुन्हा बघा किचन ओटा साफ करणार आहे आणि त्यामुळे आता मला थोडीशी एनर्जी आली आहे आणि एकदम व्यवस्थित किचन ओटा मी साफ करून घेणार आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्लॉग जर तुम्हाला पाहायचे असतील आणि माझे व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडत असतील तर मला माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हा तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल हे सजेस्ट करायचं असेल तर नक्की नक्की कमेंट करा मला. तर सगळ्यांना बाय.